नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे या ठिकाणी दहा जून दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील पहिले स्वदेशी ध्रुवीय संशोधन जहाज कोणत्या देशाच्या सहकार्याने विकसित केले जाणार आहे, डेव्हलप केले जाणार आहे? D for develop, D for पर्याय क्रमांक डी नॉर्वे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बऱ्याच जणांनी योग्य उत्तर या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर भारतातील पहिले स्वदेशी ध्रुवीय संशोधन जहाज नॉर्वे या देशाच्या सहकार्याने विकसित केले जाणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पारंपरिक औषध क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढविण्यासाठी भारत सरकारने कोणते पोर्टल सुरू केलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आयुष निवेश सारथी असं या पोर्टलचं नाव आहे. काय नाव आहे? आयुष निवेश सारथी असं या पोर्टलचं नाव आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. इन्व्हेस्ट इंडियाच्या सहकार्याने विकसित केलेले आयुष निवेश सारथी पोर्टल देशाच्या अंतर्गत आणि जागतिक गुंतवणूकदारांसाठी एकीकृत इंटरफेस प्रदान करतं. दुसरा पॉईंट, पारंपरिक औषध आणि आरोग्य क्षेत्रामध्ये भारताला जागतिक स्तरावरती लीडर म्हणून स्थान देणे हे या उपक्रमाच्या मागचं मेन पर्पज आहे, उद्दिष्ट आहे. तर लक्षात घ्या, आयुष निवेश सारथी पोर्टल सुरू केलेलं आहे. कारण काय? तर पारंपरिक औषध क्षेत्रामध्ये इन्व्हेस्टमेंट वाढवण्यासाठी भारत सरकारने हे नवीन पोर्टल सुरू केलेलं आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. ग्रीन सोसायटी ऑफ इंडियाने कोणत्या मेट्रोला वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दिल्ली मेट्रो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, दिल्ली मेट्रोला ग्रीन सोसायटी ऑफ इंडियाने या दिल्ली मेट्रोला वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, हा पुरस्कार देण्यात आला आहे ट्रान्सपोर्टर या पुरस्कारासंदर्भात हा प्रश्न आहे. तर बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या व्यक्तींच्या योगदानाबद्दल त्यांना जे काही वेगवेगळे पुरस्कार देण्यात आलेले आहेत त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या, दोन हजार पंचवीसचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार तेन्झिन गॅत्सो यांना, सहासष्टावे महाराष्ट्र केसरी ठरले आहेत वेताळ शेळके, फ्रेड डॅरिंग्टन सँड मास्टर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं सुदर्शन पटनायक यांना. लिस्बन शहराचा प्रतिष्ठित सिटी की ऑफ ऑनरने सन्मानित करण्यात आलं द्रौपदी मुर्मू यांना. दोन हजार पंचवीसचा व्हर्च्युअल दलित साहित्य पुरस्कार पी शिवकामी यांना. दोन हजार पंचवीसचा ग्लोबल व्हॅनगार्ड सन्मान प्रियंका चोप्रा यांना. दानिश सिद्दीकी पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस वैष्णवी राठोड यांना. अठ्ठावन्नावा ज्ञानपीठ पुरस्कार जगद्गुरू रामभद्राचार्य यांना. दोन हजार पंचवीसचा जागतिक अन्न पुरस्कार मारियांगेला हंग्रिया यांना. दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना आणि वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्कार दिल्ली मेट्रोला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, मत्स्य व्यवसाय अनुदान करार स्वीकारणारा एकशे एक क्रमांकाचा डब्ल्यू टी ओ मेंबर सदस्य देश कोणता बनलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, निकाराग्वा नावाचा देश या ठिकाणी एकशे एक वा डब्ल्यू टी ओ सदस्य बनलेला आहे. कशासाठी? मत्स्य व्यवसाय अनुदान करार स्वीकारणारा. तीन चार पॉइंट्स आहेत, महत्वाचे आहेत, लिहून घ्या. जागतिक स्तरावर हानिकारक मासेमारी पद्धती रोखण्यासाठी आणि सागरी जैवविविधता पुनर्संचयित करण्यासाठी हे पाऊल एक महत्त्वपूर्ण प्रगतीचं पाऊल ठरणार आहे. या ठिकाणी डब्ल्यू टी ओचा एकशे एकवा सदस्य बनला आहे निकाराग्वा. डब्ल्यू टी ओ म्हणजे काय? वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक व्यापार संघटना, ज्याची स्थापना एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवला झाली. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. आणि डब्ल्यू टी ओ म्हणजेच जागतिक व्यापार संघटना याचे वर्तमानमधील डिरेक्टर जनरल आहेत, महासंचालक आहेत गोजी कोंजो एविलिया, बरोबर, किंवा आयविलिया. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, America Bharat strategic partnership forum कडून कोणाला ग्लोबल लीडरशिप अवॉर्ड देण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कुमार मंगलम बिर्ला हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कुमार मंगलम बिर्ला यांना America Bharat strategic partnership forum यांच्याकडून कुमार मंगलम बिर्ला यांना ग्लोबल लीडरशिप अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य स्थापन केलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्य सरकारने ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य स्थापन केलेलं आहे. तीन चार पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. रामनाथपुरम जिल्ह्यातील धनुषकोडी येथे राज्य सरकारने ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य घोषित केलं आहे. हे पर्यावरणीय दृष्ट्या महत्त्वाच्या मन्नार बायोस्फिअर रिझर्व्हच्या आखातामध्ये आहे.
ग्रेटर फ्लेमिंगो हा एक गुलाबी मोठा वेडिंग पक्षी आहे जो आफ्रिका, पक्षी माफ करा पश्चिम आशिया आणि दक्षिण युरोपमध्ये आढळतो. तर ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य स्थापन करण्यात आलं आहे तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत. तमिळनाडू ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मन्नर, मरिंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत मेत्तूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाने कोणत्या योजनेअंतर्गत कचरा निवडक गणना ॲप्लिकेशन सुरू केलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नमस्ते नावाची स्कीम. लक्षात घ्या मी काय सांगतोय ते, नमस्ते नावाची योजना, नमस्ते नावाची स्कीम या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. सामाजिक न्याय आणि सक्षमी मंत्रालयाने या योजनेअंतर्गत कचरा निवडक गणना ॲप्लिकेशन सुरू केलेलं आहे. लक्षात काय काय ठेवायचं आहे? नमस्ते याचा फुल फॉर्म काय आहे आणि याचा उद्देश काय आहे लिहून घ्या. N A M A S T E नमस्ते याचा फुल फॉर्म आहे national action for mechanised sanitisation ecosystem. चुकलं का माझं? National action for mechanised sanitation ecosystem, बरोबर, मेकॅनाइज्ड सॅनिटेशन इकोसिस्टम असा याचा फुल फॉर्म आहे. मराठीमध्ये म्हणता येईल यांत्रिकीकृत स्वच्छता परिसंस्थेसाठी राष्ट्रीय कृती. हे एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे कचरा वेचकांना ओळखण्यासाठी आणि त्यांना औपचारिक ओळख, आरोग्य विमा, कौशल्य प्रशिक्षण आणि उपजीविकेची सुविधा देऊन त्यांना पाठिंबा देणार आहे. नमस्ते योजनेचे उद्दिष्ट आता अडीच लाख कचरा वेचकांची गणना करणे आणि त्यांना भारताच्या औपचारिक स्वच्छता आणि वर्तुळाकार अर्थव्यवस्था प्रणालीमध्ये समाविष्ट करणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसची महिला आशिया कप हॉकी स्पर्धाची अकरावी आवृत्ती कोणत्या देशामध्ये आयोजित केली जाणार आहे? पर्याय क्रमांक बी चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन या देशाच्या अंतर्गत अकराव्या क्रमांकाची आवृत्ती कशाची? महिला आशिया कप हॉकी स्पर्धाची ही आयोजित केली जाणार आहे. याच्या अगोदरची दोन हजार बावीस मध्ये झाली मस्कट ओमन या ठिकाणी, त्याच्यामध्ये विजेतेपद जिंकलं होतं जपान या देशाने. ठीक आहे, प्रश्न आहे आयोजित केलेल्या स्पर्धेबद्दल. मग आपण काय करूया, झालेल्या ज्या काही क्रीडा स्पर्धा आहेत त्यांचे विजेतेपद कोणत्या देशाने, कोणत्या खेळाडूने, कोणत्या संघाने जिंकलं त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. दोन हजार चोवीस पंचवीस रणजी करंडक स्पर्धा विदर्भ संघाने जिंकली. आशियाई महिला कबड्डी स्पर्धा भारताने जिंकली. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस भारताने जिंकली. पंधरावी हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद दोन हजार पंचवीसचं विजेतेपद झारखंडने जिंकलं. ऑस्ट्रेलियन ग्रँड प्रिक्स लँडो नॉरिसने जिंकलं. दोन हजार पंचवीस तिरंगी मालिका आंतरराष्ट्रीय एकदिवसीय तिरंगी मालिका भारताने विजेतेपद जिंकलं आहे.
C C I billiards championship Pankaj Advani. La Liga दोन हजार चोवीस पंचवीसचं विजेतेपद F C Barcelona. Superbet classic दोन हजार पंचवीस बुद्धिबळ स्पर्धा आर प्रज्ञानंद यांनी. दोहा डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये पहिले आले आहेत ज्युलियन वेबर आणि दुसरे आहेत आपले Neeraj Chopra. Under nineteen SAFF football स्पर्धा भारताने जिंकली आणि पहिलं खेलो इंडिया बीच गेम्समध्ये पहिलं आलेलं आहे मणिपूर आणि दुसरं आलेलं आहे महाराष्ट्र. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारकडून कुसुम सी नावाची स्कीम योजना सुरू केलेली आहे? तुम्ही एक ऑब्झर्व करा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकाच व्हिडिओमध्ये तीन ते चार या ठिकाणी आपण योजनेबद्दल प्रश्न पाहिलेले आहेत. एक सेपरेट व्हिडिओ वेगवेगळे मंत्रालय किंवा वेगवेगळे राज्य त्यांच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेल्या योजना याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर अवश्य कमेंट करा. आणि खास करून सेंट्रल गव्हर्नमेंटने आत्तापर्यंत या ठिकाणी ह्या मागच्या पाच दहा वर्षामध्ये सुरू करण्यात आलेल्या योजना याच्यावरती जरी सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला अवश्य कमेंट करून सांगूच चला. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कर्नाटक राज्य सरकारने कुसुम सी योजना, K for Kusum, K for Karnataka असं लक्षात ठेवू शकता. या ठिकाणी तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. कुसुम सी योजना चिक्कबल्लारपूरमध्ये कृषी पंपाचे सौरीकरण करणार आहे. इच्छुक शेतकरी किंवा जमीन मालकांना सौर ऊर्जा प्रकल्प स्थापित करण्यासाठी त्यांची जमीन भाड्याने देण्यास सक्षम करते. ही प्रक्रिया विकासकांना अक्षय ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी मदत करते आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना पूर्व निधा-, निर्धारित भाडेपट्टा प्रदान करते. कोणत्या राज्य सरकारने कुसुम सी योजना सुरू केली आहे? कर्नाटकने. स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा. आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पुढचा प्रश्न, जागतिक पर्यावरण या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या म्हणजेच अलीकडेच लावलेल्या रोपाचे नाव काय आहे? तर लक्षात ठेवा पर्याय क्रमांक डी सिंदूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कमेंट करून सांगा सिंदूर पार्क किंवा सिंदूर फॉरेस्ट या नावाने अलीकडे सुरू केलेला इनिशिएटिव्ह कोणत्या ठिकाणी आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. सिंदूर वनस्पती ज्याला वैज्ञानिकदृष्ट्या बिक्सा ओरेलाना म्हणून ओळखलं जातं, हे एक लहान उष्णकटिबंधीय झुडूप आहे जे त्याच्या चमकदार लाल बियांसाठी प्रसिद्ध आहे. आणि कोणत्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हे झाड लावलेलं आहे ज्याचं नाव सिंदूर ठेवण्यात आलं? तर जागतिक पर्यावरण दिवशी. कधी असतो? पाच जूनला. दोन हजार पंचवीसची थीम काय आहे? बीट प्लास्टिक पोल्युशन्स. ठीक आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम ही कोणत्या मंत्रालयाद्वारे व्यवस्थापित केलेली क्रेडिट लिंक्ड सबसिडी योजना आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय, ज्याला आपण बोलतो M S M E ministry, ministry of M S M E. M S M E म्हणजे काय?
या ठिकाणी मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइज असा याचा फुल फॉर्म होतो. ठीक आहे. आणि या ठिकाणी ही जी काय P M E G P scheme आहे याचा फुल फॉर्म काय? Prime Minister's Employment Generation Programme, बरोबर. आणि ही जी काही Prime Minister's Employment Generation Programme P M E G P ही ग्रामीण आणि शहरी बिगर शेती क्षेत्रातील सूक्ष्म उद्योगांना पाठिंबा देऊन रोजगार निर्मिती करण्यासाठी ऑगस्ट दोन हजार आठमध्ये सुरू करण्यात आलेली एक केंद्रीय क्षेत्रातील योजना आहे. पुढचा प्रश्न, मानद पदोन्नती योजना कोणाच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आलेली योजना आहे? तर पर्याय क्रमांक बी अमित शहा यांच्या या ठिकाणी नेतृत्वाखाली मानद पदोन्नती योजना सुरू करण्यात आली आहे. याला इंग्रजीमध्ये म्हणता येईल ऑनरी रँक प्रमोशन स्कीम, मानद पदोन्नती योजना. या योजनेचा मुख्य उद्देश दीर्घ आणि प्रशंसनीय सेवेची पावती देणे हा आहे. निवृत्त होणाऱ्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना त्यांचा अभिमान आणि मनोबल वाढवणे हा देखील या योजनेचा मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. शेवटचा प्रश्न, राष्ट्रीय कृषी आर ई शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तर या ठिकाणी नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दोन हजार पंचवीसची राष्ट्रीय कृषी आर ई शिखर परिषद आयोजित करण्यात आली होती. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, चिनाब रेल्वे पूल हा जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आहे ज्याचं नुकतंच इनॉग्रेशन झालेलं आहे. तर त्याची उंची किती आहे? तीनशे आठ मीटर, एकशे एकोणनव्वद मीटर, दोनशे पन्नास मीटर की तीनशे एकोणनव्वद मीटर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जून जागतिक दूध दिवस, दोन जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, तीन जून जागतिक सायकल दिवस, पाच जून जागतिक पर्यावरण दिवस, सात जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, आठ जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, बारा जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, चौदा जून जागतिक रक्तदाता दिवस, पंधरा जून जागतिक पवन दिवस, वीस जून जागतिक निर्वासित दिवस, एकवीस जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, तेवीस जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, सव्वीस जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि तीस जून जागतिक लघुग्रह दिवस.